श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मिठाचा वापर करून लोक एवढ्या लवकर श्रीमंत कसे होतात? तर मित्रांनो, जगातील प्रत्येक श्रीमंत आणि गरीब माणूस श्रीमंत होण्याचे स्वप्न बघतो, परंतु असे होणे शक्य नाही. काही सोपे तंत्र उपाय केले तर हे स्वप्न सत्यात येऊ शकते. धनवान बनण्यासाठी असे गुपित गूढ आज येथे आम्ही आपल्याला सांगणार आहोत, ज्याने आपण देखील श्रीमंत होऊ शकता. ज्योतिष आणि इतर माध्यमांचा अभ्यास केल्यानंतर श्रीमंत व्हायचे कसे हे तेथे सांगण्यात येत आहे, ज्याने चमत्कारी रूपात धनवान होण्याचा मार्ग मोकळा होईल. प्रत्येकाला मोठं होऊन खूप पैसा कमवून श्रीमंत व्हायचं असतं. कष्ट करून धन संपत्ती मिळवून घरच्यांना सुखी ठेवायचं असतं. परंतु काही अशा गोष्टी असतात ज्यामुळे तुमचे प्रयत्न थांबतात. घरात नेहमी दरिद्रता येते, अमंगल अलक्ष्मी वास करते व घर नकारात्मकतेमुळे भरून जाते. अशा काही गोष्टी कारणीभूत असतात ज्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि ही अशी अवस्था होते. अशा काही गोष्टी तुम्हाला माहीत असणे खूप गरजेचे आहे, ज्यामुळे तुम्ही परिस्थिती सुधारण्यास मदत करू शकता. मिठाचा वापर करून घरातील नकारात्मकता नष्ट करून लोक कसे श्रीमंत झालेले आहेत, कोणते उपाय केले आहेत हे आज आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी पुढे जाण्या अगोदर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर एक, तंत्रशास्त्रामध्ये असं म्हटलं आहे की मीठ हे नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी वापरले जाते. मीठ हे घरातील सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. काही लोक वशीकरण करण्यासाठी मिठाचा वापर करतात तंत्रशास्त्रामध्ये, तर काही लोक रातोरात श्रीमंत होतात. त्यामुळे घरातील वायव्य कोपऱ्यात काचेच्या छोट्या बरणीमध्ये खडे मीठ भरून ठेवावे. असे केल्याने त्या मिठामध्ये घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा ही शोषली जाते. दोन, ज्योतिषशास्त्रामध्ये मिठाला चंद्र आणि शुक्राचा कारक मानला जातो. मिठाला स्टीलच्या आणि लोखंडाच्या भांड्यामध्ये ठेवायचं नसतं.
चंद्र आणि शुक्राचं मिलन झाल्यामुळे दुःख आणि शोकाचं कारण बनतात. त्यामुळे मिठाला नेहमी प्लास्टिकच्या डब्यात ठेवायचं असतं किंवा काचेच्या डब्यात. त्यामुळे मिठाचे चांगले परिणाम बघायला मिळतात. तीन. जर तुम्हाला कोणती व्यक्ती आवडत नसेल तर तिचे मीठ खाऊ नका. जर कोणी पापी मनुष्यच मीठ कधी खाल्लं तर त्याच्या घरी जेवण केलं तर तुमचं जीवन देखील त्याच्या जीवनासारखं होऊन जातं. त्यामुळे तुम्ही न आवडणाऱ्या तसेच पापी मनुष्याच्या घरी जेवण करू नका. त्यांच्या घरांचे मीठ आणि मिठाचे पदार्थ अजिबात खाऊ नका. या गोष्टीकडे अवश्य लक्ष द्या की कोणाच्या दबावाखाली येऊन देखील मिठाचे सेवन करू नका. यामुळे तुमचे खूप मोठे नुकसान होऊ शकतं. मीठ त्यांचंच खावं ज्यांचे संस्कार खूप चांगले आहेत. ते नेहमी सदाचरणाचे असतात. इतरांना दुःख पोहोचवण्याचा कधीच विचार करत नाहीत. इतरांचं वाईट व्हावं, इतरांबद्दल द्वेष करत नाहीत. दुसऱ्यांचे वाईट होईल असे कधीच कोणते काम करत नाहीत. तर ते नेहमी सद्गुणी माणसं असतात. त्यांच्या घरचं मीठ अवश्य खावं. त्यांचे गुण देखील तुमच्यामध्ये उतरतात. ते तुमच्यासाठी शुभ असतात. चार. मीठ आणि काच हे दोन्ही राहूचे कारक मानले जातात. त्यामुळे मिठाला नेहमी काचेच्या बरणीत ठेवायचे असते. टॉयलेट आणि स्नानगृहामध्ये निगेटिव्ह ऊर्जा ही खूप असते. त्यामुळे टॉयलेट आणि स्नानगृहामध्ये नेहमी मीठ काचेच्या बरणीमध्ये ठेवावे. त्यामुळे नकारात्मक शक्तींचा प्रभाव कमी होतो आणि राहू या ग्रहाचा दुष्प्रभाव बाथरूममधूनच होत असतो. त्यामुळे राहूचा प्रभाव आपल्या आयुष्यामध्ये कमी होण्यासाठी बाथरूममध्ये काचेच्या बरणीत मीठ अवश्य ठेवावे. तसेच बाथरूममध्ये असलेले सूक्ष्म किटाणू नष्ट देखील होतात. त्यांच्याकडे असणारी वाईट शक्ती देखील दूर होते. अनेक आजारांपासून सुटका होते. तुम्ही एखाद्या काचेच्या वाटीत देखील मीठ ठेवू शकता. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला अथवा अमावस्येला हे मीठ बदलावे.
पाच. मीठ घरामध्ये नकारात्मक ऊर्जा घेऊन येऊन देत नाही व असलेली नकारात्मक ऊर्जा ही दूर करण्याचे काम करते. त्यामुळे घरामध्ये फरशी पुसताना मीठ घरामध्ये नकारात्मक ऊर्जा घेऊन येत नाही व असलेली नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचे काम करते. त्यामुळे घरामध्ये फरशी पुसताना मिठाचे खडे अवश्य घालावे. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो. मिठाच्या पाण्याने फरशी जर पुसली तर घरामध्ये धनाचा प्रभाव वाढतो व कर्जापासून मुक्ती मिळण्यास सुरुवात होते. मिठाच्या पाण्याने रविवारी अवश्य पूजा मारावी. त्यामुळे पैशांसंबंधी, धनसंबंधी तुमच्या ज्या काही समस्या असतील त्यातून मुक्तता मिळते. अडकलेले पैसे देखील परत मिळतात. सहा. मीठ सांडणे खूप वाईट मानले जाते. आपल्या वास्तुशास्त्रानुसार देखील मिठाचे सांडणे किंवा फरशीवर मीठ पडणे खूप अशुभ समजले जातं. मीठ सांडणे म्हणजे चंद्र आणि शुक्र कमजोर होताना दिसतात आणि आपले ग्रह चंद्र आणि शुक्र कमजोर झाल्यामुळे त्यांचे शुभ फळ आपल्याला मिळत नाही. सात. जर कोणी मीठ मागितलं तर ते लगेच उजव्या हाताने देऊ नये. उजव्या हाताने मीठ लगेच दिलं तर त्या दोघांमध्ये भांडणे होण्याची शक्यता असते. सायंकाळच्या वेळी देखील जर कोणी मीठ मागत असेल तरीही देऊ नका. मीठ, पीठ, दही, लोणी अशा वस्तू सायंकाळच्या वेळी कोणी कितीही मागितल्या तरीसुद्धा देऊ नयेत. यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी ही घर सोडून निघून जाते आणि ती त्यांच्या घरात प्रवेश करते. लक्ष्मी ही समुद्रकन्या आहे. त्यामुळे मिठाचा आणि लक्ष्मीचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे सायंकाळच्या वेळी जर कोणी मीठ मागत असेल तर अजिबात देऊ नका. आठ. रात्री झोपताना मिठाच्या पाण्याने हात पाय स्वच्छ धुवून झोपल्यावर चांगली झोप लागते. तसेच राहू आणि केतूचा दुष्भाव देखील कमी होतो. तंत्रशास्त्रामध्ये दरिद्रता दूर करण्यासाठी आणि बरकत मिळवण्यासाठी मिठाचे अनेक तोटेही खूप उपयोगी मानले जातात.
त्यामुळे मिठाला एका काचेच्या बरणीमध्ये ठेवून त्याच्यामध्ये चार पाच लवंगा ठेवाव्यात. असं केल्याने माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर सदैव राहते आणि घरामध्ये सुखाचा, पैशाचा देखील वर्षाव होतो. नऊ. काही वेळा मनामध्ये बेचैनी येते, मन कोठेही स्थिर राहत नाही. व्यक्तीला चिंता आणि मानसिक तणाव देखील असतो. यावेळी खूप साऱ्या समस्यांनी घेरलेले असता. त्यावेळी स्वतःच आपल्या उजव्या हातामध्ये मीठ घेऊन सात वेळा डोक्यापासून पायापर्यंत उतरून घ्या आणि ते बेसिनमध्ये वाहून द्या. असं केल्याने तुमची चिंता दूर होईल, तुमचे मन लागेल, कार्य हे सुरळीत चालू राहील. दहा. पती पत्नीमध्ये नेहमीच ताणतणावाचे वातावरण असेल तर त्यावेळी मिठाचे उपयोग नक्की उपयोगी पडतात. एका काचेच्या वाटीमध्ये सैंधव मीठ घेऊन बेडरूममध्ये ठेवावे. त्यामुळे बेडरूममधील नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे नष्ट होते आणि घरातील वातावरण देखील सुधारते. पती पत्नीच्या संबंधामध्ये परस्परांमध्ये प्रेम येते, त्यांच्या नात्यामध्ये मधुरता येते. सैंधव नमक किंवा पांढरे साबूत मीठ याचा छोटासा तुकडा बेडरूमच्या एका कोपऱ्यात ठेवल्याने पती पत्नीमध्ये प्रेम वाढते. अकरा. बराच वेळा जीवनामध्ये पैशांची कमी भासू लागते, आर्थिक स्थिती बिघडली जाते. सर्वांनाच वाटते की घरामध्ये सुख, शांती, समृद्धी असावे, लक्ष्मीचा वास असावा, घरातील सगळे व्यक्ती व्यवस्थित असावे असे सर्वांना वाटत असते. अशा वेळी एका ग्लासमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये खडे मीठ टाकून दक्षिण पश्चिम या कोपऱ्यामध्ये तो ग्लास ठेवावा आणि एक लाल रंगाचा बल्ब त्या कोपऱ्यामध्ये लावावा. असं केल्याने आर्थिक समस्या दूर होतात. काहीच दिवसांमध्ये तुमच्या घरातील सर्व संकटे नष्ट होतात. आपण हा उपाय करण्यासाठी वेळोवेळी त्या ग्लासमधील पाणी बदलणे गरजेचे आहे. रविवारी व मंगळवारी हा उपाय करावा आणि पाणी देखील त्याच दिवशी बदलावे.
बारा. ज्या लोकांना नोकरी मिळत नाही किंवा बिझनेसमध्ये तोटा होत आहे अशा लोकांसाठी शास्त्रामध्ये काही उपाय सांगितले आहे. तुमच्या हातामध्ये बारीक मीठ घेऊन डोक्यावरून पायापर्यंत तीन वेळा उतरवून दरवाजाच्या बाहेर वाहत्या पाण्यामध्ये टाकून द्या किंवा शौचालयामध्ये टाकून ते पाणी फ्लश करा. निश्चितच तुम्हाला त्याचा लाभ होईल. तुमच्या जीवनातील सर्व अडथळे नक्कीच दूर होतील. तुम्हाला सुखाचा अनुभव येईल. या उपायाने अनेक लोकांना फरक पडलेला आहे. खूप पूर्वीपासून लहान मुलांवरून मीठ उतरवून वाहत्या पाण्यामध्ये टाकतात. असं केल्याने लहान मुलांना दृष्ट लागत नाही, आजारी पडत नाही किंवा आजूबाजूच्या वाईट शक्तीचा प्रभाव लहान मुलांवर पडत नाही. तेरा. जर आठवड्यातून एकदा आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे खडे मीठ टाकून आंघोळ केली तर लागलेली वाईट नजर देखील निघून जाते. जर कोणाला त्वचेसंबंधित कसलीही ॲलर्जी असेल तर त्यांनी हा उपाय करू नये. आंघोळीच्या पाण्यात मीठ टाकून आंघोळ केल्याने नकारात्मक ऊर्जा, नजर दोष सर्व काही निघून जाते व त्यामुळे आपल्याला सकारात्मक विचार प्रदान होतात. व्यक्तीला त्याचे खूप लाभ देखील होतात. चौदा. जर कोणी मोठ्या आजाराने ग्रस्त आहे त्यावेळी आजारी व्यक्तीच्या डोक्यावर काचेच्या बरणीमध्ये मिठाचे खडे हे उतरवून टाकावे. व्यक्तीच्या डोक्याजवळ काचेच्या बरणीमध्ये मिठाचे खडेही ठेवावे आणि हे मीठ खडे रविवारी किंवा मंगळवारी बदलवावे. दर आठवड्याला हे करत राहिल्यास मीठ त्या व्यक्तीजवळ सर्व नकारात्मक ऊर्जाही शोषून घेते व त्या व्यक्तीच्या तब्येतीत सुधारणा होत असते. तसेच हळूहळू त्या व्यक्तीच्या आरोग्यामध्ये सुधारणा होते. या उपायाबरोबरच तुम्ही डॉक्टरांचे सल्ले घेणे देखील आवश्यक आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी हे हळदीचे उपाय करून पहा. एक. एक ग्लास पाण्यात हळद टाकून सकाळच्या पूजेच्या वेळेला देवघरामध्ये ठेवा.
पूजा झाल्यानंतर हे पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडवा. त्यामुळे आपल्या घरामध्ये शांती नांदेल. कोणतेही ग्रहकलेश असतील तर ते निघून जातील. दोन. अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद वापरल्यामुळे गुरुगृहाची कृपा होते. दररोज अंघोळ करताना पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकावी. विवाहात अडचणी येत असतील तर त्यांच्यासाठी हा उपाय अतिशय फायदेशीर असेल. विवाह जमत नसलेल्या मुला-मुलींनी अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून त्या पाण्याने अंघोळ केल्यास लवकरच विवाह योग जुळून आल्याशिवाय राहणार नाही. मनाने देखील शुद्ध होत असते. तीन. विद्यार्थ्यांच्या अभ्यासात मन लागत नसेल तर हळदीचा वापर करा. यासाठी हळद उकळून त्यांची पेस्ट मुलांच्या कपाळावर लावा. त्यामुळे मुलांची एकाग्रता वाढते. त्याशिवाय अंघोळ झाल्यानंतर मुलांना हळदीचा टीका लावावा. त्यामुळे त्यांचे मन हे शांत राहते आणि अभ्यासामध्ये प्रगती होते. चार. प्रवेशद्वाराजवळ हळद लावल्याने घरामध्ये नकारात्मक शक्तीचा प्रवेश हा होत नाही. याउलट पॉझिटिव्ह एनर्जी वाढते. घराच्या भिंतींवर हे हळदीचे शुभचिन्ह काढल्यास घरात शांतता नांदते. पाच. गुरुवारी हळदीचे पाच पूर्ण गाठी घ्या आणि लाल कपड्यात बांधून बंडल बनवा आणि तुमच्या पैशाच्या जागेवर ठेवा. तुमच्या घरातील आर्थिक कमतरता हळूहळू दूर होऊ लागेल. लक्ष्मी माता तुमच्यावर कृपा करून राहील. दर महिन्याला ही हळद एका पवित्र ठिकाणी भरून टाका आणि नंतर दुसऱ्या वेळेस नवीन गाठी ठेवा. सहा. सकाळी लवकर उठून स्नान पूजा आटपून उंबरा व्यवस्थित स्वच्छ धुवा. हळदीचे लेपन करण्यासाठी थोडीशी हळद, अष्टगंध, चंदन पावडर, गुलाबजल असेल तर, नाहीतर घरातील पाणी वापरू शकता. गोमूत्र एकत्र करून घ्यावे. हे मिश्रण सगळं उंबरठ्यावर व्यवस्थित लावावे, आतून आणि बाहेरून देखील. उंबरठ्यावर हळद लेपन का करावे?
हळदीचे लेपन केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. घरातील नकारात्मकता तसेच येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचे नकारात्मक विचार यापासून संरक्षण होते. म्हणून हळद लेपन करणे अतिशय पवित्र मानले जाते. म्हणून घराच्या उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडावे, त्याने सकारात्मक ऊर्जा घरात येते आणि घरात सुखशांती नांदते. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल आणि तुमच्यासाठी जर ही उपयोगी ठरली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.